भाजप नेते Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आज तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. मुंबईतील आझाद मैदानावर या शपथविधी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील दिग्गजांना निमंत्रण देण्यात आलं होतं. या शपथविधी सोहळ्याला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे उपस्थित राहणार नाही. संसदेत हिवाळी अधिवेशन सुरू असल्याने राज्यसभेचे सदस्य असणारे शरद पवार हे दिल्लीत आहेत, त्यामुळे ते शपथविधी सोहळ्याला येऊ शकणार नसल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरे यांना वैयक्तिक कारणास्तव या सोहळ्याला जाणं शक्य नसल्याची माहिती आहे. तर उद्धव ठाकरेंच्या गैरहजेरीचे कारण अद्याप समोर आलेलं नाही. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.